धर्म ही खरं तर भारताचीच नाही तर संपूर्ण विश्वाची मजबुरी राहिलेली आहे. धर्म जोपासून तो भविष्यामध्ये ज्या देशाने त्याला जोपासलं तो देशच जिवंत ठेवेल का त्याला उद्ध्वस्त करेल हे सुद्धा सांगता येत नाही. जगामध्ये आजपर्यंत बऱ्याचशा धर्मांनी त्यांचं देश उद्ध्वस्त करून टाकलेले आहे, मानवता उद्ध्वस्त करून टाकलेली आहे आणि काही काही देशामध्ये धर्मानेच उद्ध्वस्त झालेल्या माणसाला सुद्धा, उद्ध्वस्त झालेल्या देशाला सुद्धा विज्ञानाचा आणि तंत्रज्ञानाचा, मानवतेचा मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे धर्म ही नेहमीच विश्वाच्या पुढे एक समस्या बनून उभी राहिलेली आहे आणि धर्म ही विश्वामध्ये काही ठिकाणी सोल्युशन सुद्धा बनून उभी राहिलेली आहे. त्यामुळे धर्माला आपण कशा पद्धतीनं घेतो किंवा धर्माकडं आपण कुठल्या दृष्टिकोनातून पाहतो, धर्माच्या माध्यमातून आपलं शोषण कसं होणार नाही यापासून आपण आपला बचाव कसा करतो किंवा धर्मामुळं मानवी नीतिमूल्यांचा खून होणार नाही याची आपण किती काळजी घेतो यावर खरं तर धर्माचं भवितव्य ठरलेलं असतं. भारतामध्ये धर्मांतर आणि धर्म खरं मुळात पाहता बुद्धिझम वर्सेस ब्राह्मणिझम इथला जर भारतातला संघर्ष आपण पाहिला, मूळ संघर्ष, तर तो बुद्धिझम वर्सेस ब्राह्मणिझम असा आहे. तर तो संघर्ष वेळोवेळी डायव्हर्ट करण्यासाठी किंवा डायरेक्ट शत्रू एकमेकाच्या पुढं येऊ नयेत यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये ब्राह्मणवाद्यांनी पायवाटा तयार केलेल्या आहेत, पळवाटा तयार केलेल्या आहेत आणि त्या पळवाटांच्या माध्यमातून घुसून सुद्धा बुद्धाचा धम्म इथून त्यांनी उद्ध्वस्त केलेला आहे. तो पुन्हा इथं पुनरुज्जीवित झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्म स्वीकारत असताना देशाचे तुकडे होणार नाहीत किंवा तो देशाला घातक ठरणार नाही हा विचार प्रथम केला होता. पण असा विचार बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर होताना दिसत नाही. मागच्या काही दिवसापासून अस्पृश्यांमधील धर्मांतर अर्थात अनुसूचित जाती आणि जनजातीतील धर्मांतराचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणामध्ये ऐरणीवर आलेला आहे. हिंदू समाजव्यवस्थेनं अर्थात वैदिक समाजव्यवस्थेनं त्यांच्यावर केलेले अन्याय, अत्याचार, त्यांच्यासोबत असलेला हिंदूंचा व्यवहार आणि वर्तन या सगळ्या गोष्टींचा जर आढावा पाहिला तर आज अनुसूचित जाती आणि जनजातीतील लोक मोठ्या प्रमाणामध्ये परकीय धर्मांचं अनुसरण करताना दिसत आहेत, ज्यामुळे स्वकीय धर्मांना अर्थात भारतीय धर्मांना धोका तर निर्माण होतच आहे, त्याचसोबत भारतीय म्हणून या भारत देशाला सुद्धा भविष्यामध्ये धोका निर्माण होण्याचा कार्यक्रम आज धर्मांतरांच्या माध्यमातून, परकीय धर्मांच्या माध्यमातून आपली माणसं हाताशी धरून फार मोठ्या प्रमाणात होत आहे. याचंच काहीसं उदाहरण महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आज घडीला अनुसूचित जाती आणि जनजातीतील लोकांना वेगवेगळी आमिषं दाखवून, त्यांच्या आर्थिक मजबुरीचा फायदा घेऊन, त्यांच्या गरिबीचा फायदा घेऊन, त्यांच्या बेरोजगारीचा फायदा घेऊन, त्यांच्यातील व्यसनाधीनतेचा फायदा घेऊन, त्यांच्यातील अशिक्षितपणाचा फायदा घेऊन, त्यांच्यातील मजबुरीचा फायदा घेऊन ख्रिश्चन मिशनऱ्या फार मोठ्या प्रमाणामध्ये अनुसूचित जाती आणि जनजातीतील जातींचा मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतरामध्ये समावेश करून घेत आहेत, त्यांच्याकडून ख्रिश्चन धर्मामध्ये समावेश करून घेत आहेत. खरं तर ख्रिश्चन धर्म हा परकीय धर्म आहे, तो भारतीय धर्म नाही. आणि ख्रिश्चनांची जी नीती आहे ही फोडा आणि राज्य करा ही जी नीती आहे ही ब्रिटिशांपासून आलेली आहे. खरं तर ब्रिटिश हे सुद्धा ख्रिश्चनच होते. भारतावर ज्या ब्रिटिशांनी अडीच दीडशे वर्ष राज्य केलं त्या ब्रिटिशांचा धर्म स्वीकारून पुन्हा अनुसूचित जाती आणि जनजातीतली लोक देश धोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. मागच्या काही दिवसापासून, मागच्या जवळपास दोन ते तीन महिन्यापासून मराठवाड्यातल्या बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जाण्याचा मला योग आला आणि मातंग आणि बौद्ध या वस्त्यांमध्ये सुद्धा फिरण्याचा योग आला. मातंग आणि बौद्ध वस्त्यांमध्ये फिरत असताना मी फक्त मातंगच यामध्ये आग्रही आहेत असं म्हणत नाही, बौद्धांमध्ये सुद्धा येशू ख्रिस्तांबद्दल अर्थातच ख्रिश्चन धर्माबद्दल आत्मीयता निर्माण करण्याचा प्रोग्राम ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या माध्यमातून सुरू आहे, ज्यामध्ये आपणही कुठंतरी कमी पडतो हे आपण स्वीकारलं पाहिजे. पण हे स्वीकारत असताना ख्रिश्चन धर्मामध्ये कन्व्हर्ट होण्याचं जे प्रमाण आहे, जे मातंगांमध्ये आहे, जे मांगांमध्ये आहे, ते इतर जातींमध्ये नाही. कारण मांग हे बहुसंख्येनं ख्रिश्चन धर्मात धर्मप्रवर्तित होत आहेत, धर्मांतरित होत आहेत, ख्रिश्चन धर्म ते स्वीकारत आहेत. त्यामुळं ही एक अतिशय मोठी धोक्याची घंटा भविष्यामध्ये भारत म्हणून भारत म्हणून भारत देशासाठी ठरणार आहे. आज मातंग समाजामध्ये बऱ्याचशा संघटना काम करतात. माझं तर सांगणं त्यांना असं आहे की तुम्ही त्यांना आंबेडकरवाद सांगण्यापेक्षा किंवा अण्णाभाऊ साठे आंबेडकरवादी होते सांगण्यापेक्षा, कम्युनिस्ट होते सांगण्यापेक्षा त्यांच्या पोटाचे प्रश्न कसे सोडवता येतील, त्यांच्यातली बेरोजगारी कशी कम कमी करता येतील, त्यांच्यातला अशिक्षितपणा कसा करता कमी करता येईल, त्यांच्यातल्या शिक्षणापासून वंचितपणा कसा कमी करता येतील, त्यांच्यामध्ये असलेली गरिबी लाचारी कशी कमी करता येईल, खरं तर यावर संघटनांनी काम करण्याची गरज आहे. आपल्या संघटना फक्त विचारांचे डोस पाजण्याचं काम करतात. मित्रांनो, नुसते विचाराचे डोस पाजून पोटाचा प्रश्न सुटत नाही. पोटाचा प्रश्न सोडवण्यासाठी भाकरीची गरज असते आणि ती भाकर निर्माण करण्यासाठी उद्योगधंदे निर्माण करावे लागतात, तशा यंत्रणा स्थापित कराव्या लागतात. सरकारी यंत्रणांचा वापर करून आपल्या लोकांच्या जगण्या आणि मरण्याचे प्रश्न सोडवावे लागतात. जोपर्यंत आपण आपल्या लोकांचे जगणे आणि मरण्याचे प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत ते आपल्यासोबत येत नाहीत. भारताची राज्यघटना एकोणीसशे पन्नासला लागू झाली, पण या भारताच्या राज्यघटनेने त्या लोकांना, जे लोक आज परकीय धर्माच्या छायेमध्ये जाऊन सुखानं नांदण्याचा आव आणत आहेत किंवा तसं त्यांना भासवलं जात आहे, त्या लोकांपर्यंत आपण भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांना मिळणारं जे हक्क, अधिकार आणि प्रोटेक्शन आहे ते पोहोचू शकलो नाही. त्यामुळे त्याची जागा आज फार मोठ्या प्रमाणामध्ये ख्रिश्चन मिशनऱ्यांनी घेतलेली आहे. भारताची राज्यघटना त्यांना ज्या गोष्टी देऊ शकत नाही किंवा आजपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नाही, त्या गोष्टी ख्रिश्चन मिशनऱ्या त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहेत. ही बाब अतिशय गंभीर आहे. खाजगी शिक्षणामध्ये कॉन्व्हेंट शिक्षणाचा झालेला सुळसुळाट हा सुद्धा त्याच्यामधलाच एक प्रकार आहे. इंग्रजी शिक्षण हे कॉन्व्हेंटमध्ये जितकं प्रभावशाली मिळतं तितकं प्रभावशाली इंग्रजी शिक्षण नॉन कॉन्व्हेंट शाळांमध्ये मिळत नाही. त्यामुळं शिक्षणाकडे वाढलेला सगळ्यांचाच प्रवाह हा कॉन्व्हेंट शाळांना महत्त्व देताना दिसतोय आणि कॉन्व्हेंट शाळा शिक्षणाच्या माध्यमातून ख्रिश्चन धर्माचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार आणि प्रसार करत आहेत आणि भारतीय समाजाला दैववादाकडे पुन्हा एकदा नेण्याचा फार मोठा डाव ख्रिश्चन शिक्षण व्यवस्थांच्या माध्यमातून चालू आहे. हा झाला शिक्षण व्यवस्थेतला भाग. आरोग्य व्यवस्थेमध्ये सुद्धा तोच भाग आहे. त्यांचे मोठे मोठे हॉस्पिटल्स त्यांनी निर्माण केलेली आहेत आणि त्या हॉस्पिटल्समध्ये <coughs> लोक ज्यावेळेस उपचारासाठी जातात त्यावेळेस उपचार घेत असताना त्या लोकांना डॉक्टरबद्दल आत्मीयता कमी, पण येशूबद्दल आपली आत्मीयता जास्त दाखवली जाते. येशूच जे काही करतोय ते तुमच्यासाठी करतोय हे त्या लोकांच्या डोक्यामध्ये बिंबवलं जात आहे, जेणेकरून ते लोक अशा गोष्टींना बळी पडतात. व्यसनाधीनतेचं प्रमाण, आर्थिक दुर्बलतेचं प्रमाण, आर्थिक विवंचनेचं प्रमाण, बेरोजगारीचं प्रमाण, ह्या सगळ्या समस्यांवर फार मोठ्या प्रमाणामध्ये बेसिक लेवलपर्यंत जाऊन ख्रिश्चन मिशनऱ्या काम करत आहेत. आणि त्यातून आणि त्यातून ख्रिश्चन मिशनऱ्या अनुसूचित जातीतील स्पेसिफिकली मातंग, चर्मकार, खोर, आदिवासींमधल्या ज्या बऱ्याचशा जाती आहेत या सगळ्या जातींची धर्मांतरं घडवून आणत आहेत आणि ही धर्मांतरं भविष्यामध्ये देशासाठी घातक ठरणारी धर्मांतरं आहेत. यावर लक्ष देणं काळाची गरज आहे. भारतीय वंशाचे जे धर्म आहेत हे धर्म कुठं कमी पडले यावर सुद्धा चिंतन होणे गरजेचं आहे. भारतीय वंशाचे धर्म कमी पडले म्हणून त्यांना परकीय धर्माचा आश्रय घ्यावा लागतो आणि हे परकीय धर्म फक्त त्या लोकांचा वापर धर्म वाढवण्यासाठी करत नाहीत, तर आपल्या देशावर भविष्यामध्ये राज्य करण्यासाठी, भविष्यामध्ये हा देश गुलाम करण्यासाठी धर्माच्या नावाखाली फार मोठ्या प्रमाणामध्ये धर्मांतराची प्रयोग महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये चालू आहेत. यावर खरं तर बौद्ध म्हणून आपण तर सतर्क होणं काळाची गरजच आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म स्वीकारत असताना बुद्धाला स्वीकारलं, कारण बुद्ध हा भारतीय वंशाचा आहे, भारतीय मुळाचा आहे. बुद्धाचं सगळं अस्तित्व हा देश मोठा करण्यासाठी गेलेला आहे, भारताची एकता आणि अखंडता साबित ठेवण्यासाठी गेलेली आहे. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म स्वीकारत असताना ख्रिश्चन धर्म निवडला नाही, इस्लाम धर्म निवडला नाही, जैन धर्म निवडला नाही, तर बुद्धाला बाबासाहेब आंबेडकरांनी कवटाळलं आहे. पण आता अस्पृश्यांमधल्या ज्या जाती आहेत, बौद्ध सोडून ज्या जाती आहेत, ह्या सगळ्या जाती बुद्धाकडं पाठ फिरवून किंवा वर्तमानामध्ये असणाऱ्या हिंदू धर्माकडे सुद्धा पाठ फिरवून परकीय धर्म आपल्या बोकांडी बसवण्याच्या तयारीत आहेत आणि त्याची जोरदार तयारी ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या माध्यमातून आज गाव खेड्यापाड्यापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पोहोचली आहे. हे फार मोठी शोकांतिका आहे. त्याचे कारण पण तसेच आहेत जसे मी मागे सांगितलेले आहे. आपली लोक मोठं मोठं व्याख्यान देतात, मोठे मोठी तत्वज्ञान देतात, फुले, शाहू, आंबेडकर, शिवाजी सांगत असताना फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज सांगत असताना फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज यांना मानणाऱ्या लोकांच्या पोटाचे प्रश्न सोडवण्यासाठी मात्र झिरो काम करत असतात. त्यामुळं पोटाचा प्रश्न हा जगात सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पोटाच्या प्रश्नापेक्षा मोठा आता जगामध्ये दुसरा कुठलाही प्रश्न राहिला नाही. आणि जी पोटाचे प्रश्न आहेत हे ख्रिश्चन मिशनऱ्या सोडवत आहेत आणि त्या माध्यमातून मातंग समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याची, ढोर समाजामध्ये, चांभार समाजामध्ये, स्पेसिफिकली फार मोठ्या प्रमाणामध्ये नगर जिल्ह्यामध्ये बौद्धांमध्ये सुद्धा ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याची मोहीम फार मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेली आहे. ही भारत हा देश स्वतंत्र राहण्यासाठी फार धोक्याची घंटा आहे. धर्मांतर ही देशांतरांची नांदी असू शकते. आज स्वीकारलेले धर्म उद्या शत्रू धर्माला संपवून देश कब्जात घेऊ शकतात, ही भीती भविष्यामध्ये निर्माण होणारी आहे. धर्मांतर ही देशाला घातक नसावीत. धर्म बदलण्याचा, धर्म स्वीकारण्याचा सगळ्यांनाच अधिकार भारताच्या राज्यघटनेने दिलेला आहे. मात्र धर्म स्वीकारत असताना देश धोक्यात येणार नाही याची काळजी प्रत्येक धर्म स्वीकारणाऱ्या व्यक्तीनं घेणं काळाची गरज आहे. अन्यथा अस्पृश्यांचे होणारे धर्मांतर देशासाठी भविष्यात घातक ठरू शकतात, याची नोंद आपण भारतीय नागरिक म्हणून घेणं काळाची गरज आहे. नुसत्या तत्वज्ञानानेच चालणाऱ्या चळवळी एक दिवस फोल ठरतात. त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं गरजेचं असतं. चळवळीच्या माध्यमातून जोपर्यंत शिक्षण व्यवस्था, आरोग्य व्यवस्था, रोजगार व्यवस्था, बेरोजगारी, भूकमारी या सगळ्या यंत्रणांवर नियंत्रण मिळवता येत नाही, त्याचे सोल्युशन देता येत नाही, तोपर्यंत चळवळी ह्या फुकाच्या असतात, चळवळी ह्या बोगस असतात. आणि अशा बोगस चळवळी महाराष्ट्रामध्ये मातंग आणि बौद्ध अनुसूचित जातीच्या लोकांमध्ये चालू आहेत. अशा बोगस चळवळीचा फायदा ख्रिश्चन मिशनऱ्यांना होतोय. ते लोकांच्या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडतात, सोडवतात, त्यांना न्याय देतात आणि धर्मांतर सुद्धा करून घेतात. आज जे लोक ख्रिश्चन धर्म स्वीकारत आहेत ते उद्या ते उद्या ख्रिश्चन लोकांना या देशावर राज्य करण्यासाठी, पुन्हा हा देश गुलाम बनवण्यासाठी मदत करणार नाही. कशावरून?